solapur जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सीना नदीला महापूर आलाय. madha तालुक्यामधल्या सोळा गावांना या सीना नदीच्या पाण्याने वेढा दिलाय. dharashiv जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे kalam तालुक्यामधल्या मांजरा नदीला सुद्धा पूर आलाय. नदीला असलेल्या पाण्यामुळे आजूबाजूच्या शेतामध्ये पाणी शिरलंय. आजूबाजूच्या शेतामध्ये पाणी शिरल्यामुळे ही गावं सुद्धा उद्ध्वस्त होत आहेत आणि शेतीच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. दुसरीकडे जालन्यामधल्या badnapur आणि ambad या तालुक्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे या दोन तालुक्याच्या सीमेवरून वाहणारी सुखना नदी हिला सुद्धा पूर आलाय. वाकुर्णी आणि माहेर भायगाव या परिसरामधून वाहणाऱ्या सुखना नदीचं पाणी शिरून पिकांचं अतोनात नुकसान झालंय. यामुळे soybean आणि कपाशीची पिकं पाण्यामुळे उद्ध्वस्त झालेली दिसतायत. बीडच्या ashti तालुक्यामधील कडी नदीला सुद्धा पुन्हा एकदा पूर आला. या कडी नदीने धोक्याची पातळी सुद्धा ओलांडली आहे. परिणामी नदीकाठावरच्या गावांमध्ये, दुकानांमध्ये पाणी शिरलंय. रौद्र रूप धारण केलेल्या कडी नदीची ड्रोन दृश्य आपण बघितली तर ही नदी यामध्ये खळखळून वाहताना दिसतीये. मागच्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं beed शहराला पाणी पुरवठा करणारं bindusara धरण सुद्धा पूर्ण क्षमतेनं भरलंय. या मान्सूनमध्ये सलग पाचव्यांदा हे धरण ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे beed शहराचा पाण्याचा प्रश्न सुद्धा मार्गी लागला. तर ड्रोनच्या नजरेमधून दिसणारं हे चित्र काही जणांना सुखावह आहे असं भासू शकेल, मात्र हा उद्ध्वस्त झालेला marathwada ड्रोनच्या सहाय्यानं टिपण्यात आलाय.